बाप्पा बाप्पा, किती कचरा झाला अंगणात. थोडंसं पाणी आलं, फक्त थोडंसं पाणी आलं आणि किती कचरा करून गेलं. किती घाण झाली, हं, किती खराब झालं अंगण. आणि मायाशिवाय तर कोणी साफसफाई करतच नाही अंगणाची. मायाच पिदाडा पडते. हं हं मोठं सांगतात छायाचं, छाया अशी छाया तशी, वर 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 कामं करते फक्त ते छायाताई. हं सगळं अंदरला अंदर अंदरला अंदर करते ते किचनमधलं. असं अंगणातली साफसफाई करणं, कपडे वाळू घालणं, हं झाडाला पाणी घालणं, हे सर्व मायाच अंगावर असते. मायाच पिदाडा पडते याच्यात तर. पण नाव नाही आहे ना कोणाला. किती काही केलं तरी नाव आहे काय? नावच नाही आहे. झाले का कामं? झाले झाले काय कामं? कामं कायचे होतात काकू? दिवसभर कामं पुरतात, कामं होतात काय? बोला, काय म्हणता? कशा काय आल्या? आईची काम असेल तर आई घरात आहेत. अहो, आईची काय आणि ती अशी काय अ, असं झाली होती मी, अशी सहज आली होती. हं, म्हणजे जसं अ, काल मला तुमच्या घरी पाहुण्याची दिसली तसे. कोण होते ते पाहुणे? कोणी पाहुणे होते ना? वाडेच पाहुणे होते, नातेवाईक तर काही नव्हते तुमचे. कधी पाहिलं नाही ते पाहुणे मी घरी तुमच्या घरी, पहिल्यांदाच पाहिलं म्हणून म्हटलं ते पाहुणे कोण होते. हम्म, इथं पोट दुखलं म्हणजे रेखा काकूचं नाही विचारपूस करायला आली, कोण होते पाहुणे, कोण होते. आ, काकू <laughs> ते मा- आमच्या देवाजीसाठी, आमच्या किशोर, आमच्या किशोरला पाहायला आले होते पाहुणे. आमच्या किशोरचं लग्न करावं लागतं ना आता यावर्षी. असं काय, किशोरचं लग्न करता काय? हम्म, म्हणजे काऊन मग एवढं कोणतं वय झालं किशोरचं? लहान असतं आहे तो. लहान काय नाही हो काकू, एकोणतीस वर्ष झाले ना किशोर, लहान आहेत काय? अं, आता होतातच पोरं, तीस तीस वर्षाची होतात पोरं, तीसच्या उपर होतात. हं, काय झालं मग त्या मानानं? अं, बरं आहे बरं, लवकर सवकर नाही. काय म्हणत मग पाहुणे? आहे का मग पसंत आहे सगळं? पसंत असेल नाही? हो पसंत आहे सगळं, आमचं पसंत यासारखंच आहे काकू, नापसंत करायसारखं आहेच नाही काही, पसंत आहे. आता फक्त किशोर भाऊनं पोरगी पसंत केली म्हणजे झालं. हम्म, काही चालले मग पोरगी पाहायला? रविवारी, रविवारी सुट्टी असते किशोर भाऊले, रविवारी जाऊ म्हटलं पोरगी पाहायले. सगळं सगळं चाललो आम्ही, सगळं घरच बोलावलं त्यांना आम्हाला. असं काय? अं, चांगलं आहे ना, चांगलं आहे. कोण्या गावची आहे म्हटलं पोरगी? अं, दारव्याची. दारव्याची आहे ना? हां, दारव्याची. चांगली शिकलेली पोरगी आहे, मस्त स्टँडर्ड आहे, शिकलेली आहे, स्टँडर्ड आहे, सुशिक्षित आहे, एकूण ती एक आहे, पैशाची कमी नाही, बढण आहे बाय बापाच्या घरी बी, परिस्थिती चांगली आहे, पोरगी देखणी आहे, सगळं चांगलं आहे. आता फक्त बस लग्न हो म्हटलं किशोर भाऊनं की बस लग्नच आहे आता.
असं काय व, चांगला आहे ना बाई, चांगला आहे. काय माय बाई, बरं आहे बापा. हा होऊन जाते लगन. माया पोरगा आज पस्तीस वर्ष झाला बाई, मायादारी पाहुणाच उभा नाही राहत. काय सांगू बाई तुले, कोणाची नजर लागली का काय लागलं काही समजतच नाही बाई. पाहिजे ना एखादी, हा त्या पोरीच्याच गावाकडे एखादी पोरगी असेल तर सांगा म्हणा. मग मला काल आवाज द्यायचा असता, गोट काढली असती म्या. कसं असती एखादी नजर वगैरे सांगते माणूस. हा आता चाललीस तू रविवारी पायाले तर पाय ना, काढजो ना गोट. तुला तर माहीत आहे माझ्या घरी कशाचीच कमी नाही आहे, हं? कशाचीच कमी नाही. सुनले तर मी पोरीसारखंच वागवीन आहे की नाही? तर काढ मग गोट. आ सगळं करून घेऊ आपण, सगळं करून घेऊ, काही गोर नाही. तर पोरगी असली म्हणजे झालं. अं, हो ना काकू, हो हो हो, असलं की नाही लक्षात मी सांगतोच तुम्हाला, सांगतोच मी. अं, दादाला कुठं आलंच नाही का अजून काही? नाही ना बिचारे, अजून कशातच काही नाही हो, कोणी पाहणार नाही ना आपलं. काय करा बाई या प्रियंकाचं बाई, मला समजतच नाही बापा. अहो या संबंधाच्या गोष्टी सांगत नसतात, संबंध होय लोक. काली लगे त्या पोरीच्या मायले म्हणे मुंबई पुण्याले पाहणं म्हणे संबंध. हा संबंध मोडते का या माया लेकाचा? काय करा बाई या प्रियंकाचं मला समजतच नाही. आता इथं रेखीले पाय काय गोष्टी सांगून राहील, लांबे लांबे हात करू करू. हा प्रियंका, अय प्रियंका, प्रियंका. हा हो हो आई आली आली. जाय माय, तुझी सासू आवाज देऊन राहिली, जाय काय म्हणते पाय. हो काकू चला ना घरात, चला घरात चला. नाही जाऊ दे आता काही येत नाही मी, पण ह्या पाय मी सांगेल गोष्ट जरा ल ध्यानात ठेवजो, असली कधी पोरगी तर सांगजो बरं. हो हो काकू नक्की नक्की. सांग बाई, लहान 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 पोराचे लग्न होऊन राहिले बाई. माया मोन्याचं लग्न कधी होते व माय बाई? हा माया मनोजचं बी साजरा आहे माय मनोज, पण लग्नच नाही होऊन राहिलं बाई त्याचं. हा सांग बरं आता हा किशोर माया मनोजपेक्षा किती लाईन आहे? हा लय पाच सहा वर्षाचा फरक येते, जास्त पण कमी नाही. काय माय बाई, माया पोराचं लग्न काही होते व? आता माय झाडू इथंच ठेवून दिला का बाई? अव अ पोरी प्रियंका, अब हा झाडू ने ना माय अंदर, एखादा ढोर आलं की खाऊन घेईन ना व माय झाडूले. काय आई, काय झालं आई? काय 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 झालं, काय काय झालं का वय? हं तुला इतकं डोकं नाही आहे काय? काय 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 सांगू राहिली रेखीली तू? रेखीली काय सांगू राहिली तू घरातल्या गोष्टी?
काय काय सांगितलं मी? कोणत्या घरातल्या गोष्टी काय सांगितलं मी आई? ऐकलं ऐकलं मी सगळं ऐकलं मी सगळं ऐकलं मी हा? मग तुम्ही ऐकलं नाही, ऐकलं ना तुम्ही सगळं, मग मला विचारून कशाला राहिला तुम्ही? हे बाय माय तोंड तोंड येऊ नको तू, हं? माझ्या तोंड तोंड येऊ नको म्हटलं. ते कालपासून ते नखरे पाहू राहिली म्हटलं. काल त्या पोरीच्या मायला काय म्हणूस तू? हा तुमची पोरगी एवढी शिकायला सवरेल आहे तर मुंबई पुण्याचा संबंध पा, इथं कायले देऊन राहिले खेड्यात? हा वा वा वा, संबंध मोडतं का मायलेकाचा? संबंध मोडतं काय? संबंध मोडे? मी कायले संबंध मोड तुमच्या पोराचा? मी कायले संबंध मोड? मला काय घेणं देणं आहे? मग मग कशी म्हणूस तू त्या पोरीच्या मायले? हा कशी म्हणत त्या पोरीच्या मायले तू की मुंबई पुण्याचा संबंध पा? तुला खबर नाही का इथं आपल्या घरी पाहुणे आले पाहिले तर असं बोलत असतात का पाहुणे संग? हा असं बोलत असतात काय? हे जर त्या भावाला कधी पाहायला आले असते ते असं म्हटलं असतं का व? मला नको शिकू शानपण ना तू, मी सगळं वैयक्तिक म्हणतो तुला. हा माया मला असं काही नाही, आपल्याला तुपला आई मला तर माझ्या डोक्यावर तुम्ही इल्जाम लावू नका. हा? मग ते ते असं म्हटलं मी, ते म्हटले तुमची मग किती शिकली आहे म्हटलं पोरगी, तर म्हणे एवढी एवढी झालेली आहे म्हणे एम ए बी एड, तर म्हटलं मी एवढी शिकली आहे तर मग का मग शहरात कोण नाही पाहिलं, एवढंच म्हटलं मी. मी असं म्हटलं काय देऊ नका म्हणून इथं आमच्या घरी, की असं म्हटलं की आम्हाला तर सासरच आहे का काय आहे तर उलट मला उलट मला तिची आई विचारत जाय सासरच आहे का म्हणे तुम्हाला दोघींले म्हणे. आम्ही नाही सांगितलं, आम्ही चांगलंच सांगितलं, आणि तुम्ही फालतू खोटा आरोप लावून राहिले माझ्यावर. बोलताना विचार करत जा म्हटलं आई, काय सासरच आहेच नाही तुम्हाला काय सांगसान तुम्ही? खोटं सांगसान का मायाबद्दल? सासरच करतच नाही मी तुम्हाला. हां सासरच करतच नाही मी तुम्हाला. खोटं सांगता का तुम्ही माया? खोट्या बदल्या करता का माया तुम्ही? हां काय गरज पण त्या पोरीच्या मायला सांगायची असं? आधी त्या रेखाले खळ्ळू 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 सांगू राहिली पोरातल्या गोष्टी, माहिती का तुले? संबंधाला टोक लागत असते ना, संबंध व्हायला लागून व्हायला कोणी सांगत नसते. मला काही माहित नाही बापा एवढं टोकन हे न ते, माझं मन काही कपटी नाही आहे, साप मन आहे माझं. त्यांना विचारलं म्हणून मी सांगितलं, मी काही कपटी मनाची नाही आहो काही. पण काही गरजच नाही ना घरातल्या गोष्टी लोकांना सांगायची आहे, गरजच नाही ना काही. घरात कामाची कमी नाही आहे ना, त्या शाळेत स्वयंपाक करू लागणं आहे ना, ते नाही होत तिच्यानं. हा इकडे तिकडे कोणीकडे करत राहते काम नाही धंदा नाही दिवसभर. काय झालं व? काय झालं व विद्या? कोण एवढी कल्ला करून राहिली जोरा जोरानं? काही नाही झालं बाई, काही नाही झालं. हे प्रियंका त्या पोरीच्या मायले काल म्हणे मुंबई पुण्याला संबंध काऊन नाही पाहिला म्हणे. हा मुंबई पुण्याला संबंध पहा म्हणे, खेड्यात कायले देऊन राहिले म्हणे. ओ my, हवा हा प्रियंका असं म्हणत असतात काय? आपल्या घरी ते बाई पाहायला आली आपल्या पोराले, आपण ते दुसरा रस्ता दाखवा काय? आ पहिले तर पोरी भेटून नाही राहिल्या, इकून तिकून त्या मामाजीनं आणली पाहून, त्यात तुम्ही काऊन कुठे डोळत आहो? आत्या माझ्या मनात असं संबंध मोडायचा विचार नव्हता, त्यांना मला विचारपूस केली म्हणून मी त्यांना तसं म्हटलं, बस बाकी दुसरं काहीच नाही. पण असं म्हणू नाही बाई, असं म्हणू नाही प्रियंका, आपल्या घरी संबंध आला की नाही, स्वतःहून आले की ते लोक, त्यांना असं दुसरं दुसरं असं दाखवू नाही, असं म्हणू नाही. मग त्या मनात येईन ना, मग दुसरीकडे जाईन ना, मग मग आपल्या आपल्याला तर पोरी भेटून नाही राहिल्या. बाई अशीच करते, हमेशा अशीच करते. अं, आता मी त्या शेजारची बाई आहे आमच्या रेखा, तिच्या पोराचं लग्न नाही होऊन राहिलं, पस्तीस वर्ष झाला तो पोरगा. हां तिला लगे पडतल्या गोष्टी खळू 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 सांगून राहिली. काही गरज आहे काय? तुम्हीच सांगा बाई, संबंधाचं काय आहे? नजर टोक लागली तर माझा पोरा संबंध होईन काय? हो हो बरोबर आहे, असं सांगू नको प्रियंका, सांगू नको असं काही चक्की कोणाला अजिबात सांगू नको.
हं, मला काय करायला लागते? हा, मला काय घेणं देणं आहे? मला काही घेणं देणं नाही आहे. संबंध मोडी आहे ना, असं आहे न तसं आहे. काय म्हणा तिकडे काही करा. अजून आली नाही म्हटलं सून तर एवढा घमड आला यांले. आल्यावर काय माहित का मारतात का आपल्याला चपलाईनं. पाहिलं बाई कशी तनतन करून राहिली. खरं म्हटलं तर तन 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 करून राहिली. पण तुम्हीच सांगा बाई, या पोरी मायले असं म्हटलं नाही, माझ्या कानानं ऐकलं, माझ्या कानानं की गरज होती का म्हणायची इले? हा, असं बोलत असतात काय?
हम्म, जाऊ दे विद्या, आता लांबून नको लावू. हे पाय विद्या, तुला तीन सुना आहेत म्हटलं, समजलं काय? तीन सुना वागवणं काय तोंडाचा खेळ नाहीये. हा, आता आता लोक दोघी हो- होत्या, आता तिसरी होऊन राहिली. आता तुले तिघीच्या येणं झाला लागेन बाई. एका एकाकडून रे बोलता येणार नाही, एकीकडून बोलायला जाशील तर दुसरीले राग येईन. हा, एकीले धरून राहू नको, तिघीवरी अधिकार टाक आणि तिघी तिघीले सारखी वागणूक दे, तेव्हा कुठे ते गाडा चालेल. तू कधी एकली धरून राहशील तर त्या तुझी म्हातारपणी चटणीच करतील. म्हणजे तिला धरून राहिली काय, तिच्या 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 अंगावर आहे, मग तिला सरळ करायला लाव आणि दोन्ही मोकाट राहतील. म्हणून तिघीचे अधि ति- तिघीवरी अधिकार टाकायचा आणि तिघीचे तिघीचे सगळं चांगलं वागायचं, तू सांगू राहिली मी.
हो ना बाई, मी या दोघी सगळं चांगली वागत नाही का? तुम्ही पाहता की नाही? हा, पोरीसारखं वागवतो मी. माझ्या पोरीले खराब म्हणतो मी आणि सुनाईले चांगलं म्हणतो. हे असं केलं की नाही मग माहीत आहे पायातली आग मस्तकात जाते.
हो ना आ बाई, कसं हाय बाई, आता पोरी आजकाल हायतच चबऱ्या चुबऱ्या. हा, आपल्या हाताची पाची बोटं सारखी नसतात. या तर बाई लोकांच्या घरून गेलाय तो माय बाई. जाऊ दे, ते का मन खोटी हाय काय? ती गायची मान खाटल्यावर जीव जाय, तेच गोत आहे.
झाले का कामधंदे झाले तुझे गीता? अं, कामधंदे खायचे व माय, चालूच राहते चालूच राहते कामं. आता अं, बस आताच भांडे गिंडे घासले आणि म्हटलं तर अंग टाक तर अशी, तितक्यात तू आली. अन बोल ना, काय म्हणत होती? अव काही नाही म्हटलं, विद्याबाईचा लायना पोरगा किशोर, त्याचा संबंध ठरला म्हणतात. हा, असं काय व? कुठचा व माय, कुठचा ठरला संबंध? अं, दारव्याचा म्हणे बाई. ती मसून ते मधातली ती प्रियंका, तिला विचारलं म्या तर म्हणे दारव्याचा आहे म्हणे. म्हणजे पोरगी पाहायला चालली उद्या रविवारी चालली पोरगी पाहायले, दारव्याचा म्हणे बाई. काल जशी दिसली मला तिच्या घरी पाहुणे दोन जण होते, एक बाईने एक माणूस. मला वाटलंच होतं, म्हटलं बाई हे संबंधाचेच पाहुणे आहेत, सोयरीकचेच आहे ते. पण म्हटलं म्हणू कशी ना, आज त्या प्रियंकाला विचारलं मी ना, तर म्हणे हो म्हणे काकू, आमच्या माझ्या पाहायला आलते म्हणे, दारव्याचे आहेत म्हणे, चांगलं आहे म्हणे सगळं माय बाई, पोरगी साजरी आहे म्हणे, दिसायला चांगली आहे म्हणे, शिकेल आहे म्हणे लय मोठी. हां, दोघी बी शिकेल आहे, शिकेल सवरेल आहे, चांगली आहे म्हणे, घरी ढण आहे म्हणे, चांगली पैसा अडक्यानं परिस्थिती चांगली आहे म्हणे पोरीच्या बापाची. आता हो किशोरनं कधी पसंत केली तर लग्नच आहेच म्हणे आता.
हो काय? हं बरं आहे ना मग. हां आबीत लग्न होऊन जाते. बरं आहे बरं आहे, चांगलं आहे. आता कायचं चांगलं माय बाई, चांगलंच म्हणा लागते. आता पाय ना बिचारे माया, हां माया मन्याचं लग्न कधी होते व माय बाई. माया माया म्हटलं बाई तिले, म्हटलं बाई माया पोरासाठी पाहिजे म्हटलं एखादा असं एखादी पोरगी ती तिली अशीन तर. हो म्हणे बाई. कायचं काही पाहिलं कायचं काही हो माय, म्हणजे लक्षच नाही घालून राहिलं बिचारे. आमचं कोणी पाहणार नाही ना व गीता. हां माया पोराचं लग्नच नाही होऊन राहिलं बिचारे. कर ना व काहीतरी, तू तर लय चक्कर फिरत राहतं. हा लय वडखी आहेत माहिती आहे. पाय ना हो कुठे माया पोरासाठी. हा पाय बरं आता इथे बाई पोराचं लग्न ठरते बिचारे. माया पोरगा त्याच्यापेक्षा मोठा आहे. हा पाच सहा वर्षाचा मोठा आहे, त्याचं राहते. आता रेखाबाई जोडाघोडावरून लिहिलं असते व. हां कोणाचं लग्न कधी, कोणा कुठं काय कोणाशी, हे सगळं वर्षाच्या हाती आहे. पण आता पाय आता पायनं चालूच आहे. ते दारव्याचे संबंध, कोणाची पोरगी आहे, काय नाव आहे, सगळं विचारपूस करती. आपण फोन लावला असता तिथं. हां आ अव बिचारे एवढं काही विचारलं नाही मी ना, विचारत होती मी पण तितक्यात की नाही तिच्या सासून आवाज दिला तिले ते द्या बाईनं. तर मग चालली गेली बिचारे ते. पण का हो आता कसं मग आता ते ते त्या पोराले पाहायला आपल्या पोराला काय देतात नाही बाई. हं, म्हणून पाहिलं असतं की त्याच्यापेक्षा आमचं चांगलं आहे बापा, आमचा पोरगा एकूण एक आहे तरी तीन तीन भाऊ आहेत, म्हणाले काय हरकत होती. पण तू पुरी माहिती काढून आण. हां पुरी माहिती काढून आणायचा प्रयत्न कर. मी लावतो पोरीवाल्याच्या घरी फोन आणि त्या मायचं मन मी पलटवतो. हां मग तो सांगू नका म्हणतो कोण आले, हा पोरगा एकूण एक आहे म्हणतो, ते तरी तीन तीन भाऊ आहेत म्हणतो, काचाकीची काचाकीची होते म्हणतो सगळे इस्टेटसाठी प्रॉपर्टीसाठी एवढं मोठं खटलं. एकूण एक पोरगा असला की चांगलं सुखात राहील म्हणेन तुमची पोरगी. असं मी तिचं मन परिवर्तन करतो. तू फक्त त्या मोबाईल नंबर आणि नाव असं सगळं पत्ता का आण तू मायापाशी, मग बाकी सगळं मी पाहतो. हो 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 बिचारे असं होऊ शकते. हा बाय तिने नाही म्हटलं तर तिच्या ओळखीचं दाखवीन कोणी, मग होईन तर खरीच केली माया पोराचं लग्न. हो बिचारे मी पाहतो. हा आता त्या मधातले मागतो फोन नंबर, आयडिया ना आयडिया ना बरोबर मागतो आहे की नाही. हम्म, तेवढं कर तू, तेवढं कर म्हणजे मी पण झालं, मग मी पाहतो पुढचं काय करायचं काय नाही तर तेवढं काम कर तू.